त्याचा दुसरा उपयोग असा होतो आहे की जी पाचट त्यातूनही शिल्लक राहते तर ती इथं 2200 रुपये प्रति टन दरानं इथं भेंडाळ्यालाच ब्रिकेट बनवण्यासाठी, म्हणजे त्याच्या विटा असतात त्या बनवण्यासाठी हे दिली जाते. आणि त्या विटा पुढं मोठमोठ्या औद्योगिक कारखाने आहेत त्याच्यामध्ये ज्वलनशील पदार्थ म्हणून वापरले जातात. आता शेतकऱ्यांना लगेच ह्याच्यामधून फायदा एकच आहे की ती ऊसाची पाचट जाळण्यापासून पहिल्यांदा आपण वाचूया. त्याचा लगेच काय पैशाच्या रूपामध्ये जरी फायदा होणार नसला तरीसुद्धा आपण एक खोडवा लवकर फुटण्यासाठी त्याचा उपयोग होतो असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि मित्रकीड आहे किंवा जे बॅक्टेरिया आहेत, जे मायक्रोन्यूट्रंट्स किंवा जे काय अन्य घटक असतात ते ह्याच्यामध्ये नष्ट होणार नाहीत. याच्यासाठी न जाळता, पाचट न जाळता ऊसाची पाचट त्याच्या बेल्स बनवणं हे चांगलं आहे. तर मी त्याचे नंबरसुद्धा इथं शेअर करतो आहे. ज्या शेतकऱ्यांना वाटतं आहे की आपण हे ऊसाचं पाचट जाळू नये परंतु ही रान मोकळं झालं पाहिजे, अशा शेतकऱ्यांनी एकदा हा प्रयोग करून बघायला हरकत नाही. धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्मा गंगापूर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या यूट्यूब चॅनलमध्ये ऊसाच्या पाचटीबाबत माहिती घेणार आहोत. आपण कृषी विज्ञान केंद्र असेल, कृषी विभाग असेल, आत्मा यंत्रणा असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून नेहमीच सांगत असतो की ऊसाची पाचट जाळू नका आणि त्याच्यामुळं आपले जे मित्र कीटक असतात किंवा ज्या शेतकऱ्यांना पूरक गोष्टी असतात त्यासुद्धा जळून नष्ट होतात आणि त्याच्यामुळं शेतकऱ्याचं अप्रत्यक्षरित्या नुकसान होतं. तर एक प्रयोग आज आमच्या पाहण्यामध्ये आला. शेंदुरवादा गावामध्ये श्री निवास श्री किसन निकम हे शेतकरी आहेत. त्यांच्या शेतावर त्यांनी म्हणजे स्वतः त्या शेतकऱ्यांनीच बेल्स बनवणारा एक यंत्र आणलं होतं, ट्रॅक्टरच्या साहाय्यानं चालणारं. तर त्याची आम्ही माहिती घेतली. सद्गुरू बेलर्स म्हणून सलबतपूर, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर या इथलं ते यंत्र आहे. आणि ते काय करते तर ऊसाची जी पडलेली पाचट आहे ती पाचट बेलच्या स्वरूपात गोळा करून ती बाजूला ठेवते. तर साधारणपणे 16 किलोची ती बेल्स तयार होते ऊसाच्या पाचटची. आणि 16 किलोची बेल्स तयार झाली का ते सोडते आणि बाकीच्या पाचटीपासून दुसरी बेल्स तयार करते. आपण माहिती घेतल्यानंतर समजलं की ती जी बनवलेली बेल्स आहे ती बेल्स ही मल्चिंगसाठी वापरली जाते. जिथं डाळिंबाच्या बागा आहेत किंवा अन्य बागा आहेत, फळबागा आहेत, त्या ठिकाणी मल्चिंगचं काम करण्यासाठी या पाचटीचा उपयोग होतो आहे. आणि साधारणपणे एक बेल्स ही 25 रुपयाला त्यांच्याकडून फळबाग लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांना ही विकली जाते. त्याचा मल्चिंग म्हणून उपयोग होतो आहे.